साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटलमध्ये बेकायदेशीर गर्भपात केंद्र, गर्भपात करणारी संबंधित महिला नववी पास असल्याचं धक्कादायक वास्तव. शहरातील साक्री रोड परिसरातील सुमन हॉस्पिटलमध्ये बेकायदेशीर गर्भलिंग निदान आणि गर्भपात सुरू असल्याची माहिती आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाल्यानंतर धुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या पथकानं धाड टाकली. तपासणी दरम्यान या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचं स्पष्ट झालं. विशेष म्हणजे या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला फक्त नववी पास असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. महापालिकेच्या या कारवाईनंतर सुमन हॉस्पिटलवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलं. या प्रकरणी डॉक्टर सोनल वानखेडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्यासोबत एक नर्सही पोलिसांच्या चौकशीच्या फेऱ्यात आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
अं, आज धुळे महानगरपालिका P C P N D T विभाग आणि माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आज धुळे महानगरपालिकेतील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे अ, आम्ही धडक मोहीम कारवाई केली होती. कारण आम्हाला आपली मुलगी वेब अ, संकेतस्थळावर या हॉस्पिटलवर ब- बद्दलची तक्रार प्राप्त होती. त्या अनुषंगाने आम्हाला कलेक्टर साहेबांनी इथे धडक मोहीम करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार आज आम्ही इथे अ, धडक मोहीम केली असता आम्हाला एक अ, महिला अ, गर्भपात तिचा होत असलेली सापडली आणि ती तिचा जो गर्भपात होता केलेला होता ते स्त्री जातीचं अर्भक होतं आणि एक दुसरी महिला गर्भपातासाठी इथे ॲडमिट झालेली होती. तिची प्रोसिजर अजून सुरू झालेली नव्हती. तर आम्ही तिला तिचं समुपदेशन करून तिचा गर्भपात टाळला आणि इथे आम्हाला गर्भपात करताना इथला स्टाफ हा शिरसाट आणि इतर एक स्टाफ आढळून आलेला आहे. अ, प्रथमदर्शी डॉक्टर सोनल वानखेडे या इथे हजर नव्हत्या. तर अ, त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला याची पंचनाम्यासाठी बोलवलं आणि इथे आम्हाला एम टी पी किट्स याचा मुबलक प्रमाणात साठा आढळून आला. पंचनामासाठी त्याही आम्ही पाठवलेले आहे आणि ते अर्भकसुद्धा आम्ही पंचनामासाठी घेतलेले आहे. पुढील कारवाईसाठी धुळे पोलीस स्टेशनला केस नोंदवली आहे.
मॅडम, इथं कशा
सुरतचं कनेक्शन आहे का नाही हे मला माहीत नाही, परंतु आम्हाला वेबसाईटवर संकेतस्थळावर अशीच कंप्लेंट होती की सुरतहून गर्भलिंग निदान करून आलेल्या महिलांचं इथे गर्भपात केला जातो. आम्ही त्या अनुषंगाने इथे धडक स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्हाला इथे गर्भपात आढळून आलेला आहे आणि इथे ॲडमिट झालेल्या एकही पेशंटचं कुठलंही कन्सेंट फॉर्म भरलेला नव्हता, संमतीपत्र नव्हतं, काहीच नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामुळे कारवाई करायला.
मी advocate Meera Mali, P C P N D T जिल्हा सल्लागार म्हणून कार्यरत आहे. तर आपण जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये दिनांक अठरा मार्च रोजी एक धडक मोहीम राबवली होती. त्या धडक मोहिमेच्या अनुषंगाने इथं आपल्याला P C P N D T कायद्याअंतर्गत एच डी होतं, म्हणजे मुलींचा गर्भ असला तर गर्भपात करून देतात, अशी एक टोल फ्रीला तक्रार प्राप्त झालेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं तपासणी करण्यासाठी आलो, पण आम्हाला इथं दोन महिला सापडल्या. एक आमची स्टिंग ऑपरेशनची महिला होती आणि एक दुसरी होती, तर ती त्या महिलेचं त्यांनी एम टी पी केलेलं आहे. ती महिलेचे जेव्हा आम्ही तपासणीला आलो होतो तेव्हा तिला कडी लावलेली होती आणि आतमध्ये सगळा अंधार होता. तर त्या महिलेला मुलीचा गर्भ आहे आणि एक दुसरी जी महिला आहे तिला आमच्या एम ओ एच मॅडम आहेत, डॉक्टर संपदा कुलकर्णी मॅडम यांनी जी गोळी ठेवलेली होती ती गोळी काढून तिला त्या गर्भाला सुरक्षित करण्यासाठी ते उपचार दिलेला आहे. त्या महिलेला पण आपण ताब्यात घेतलेलं आहे. आणि इथं सोनल वानखेडे, डॉक्टर सोनल वानखेडे मॅडम जे आहेत सुमन हॉस्पिटलच्या ओनर, त्यांना आपण रजिस्टर प्रॅक्टिशनर म्हणून एम टी पीसाठी मान्यता दिलेली P C P N D T आणि एम टी पीसाठी. परंतु इथं ज्या शीतल शिरसाट म्हणून ज्या शिपाई आहेत त्या फक्त नववी पास झालेल्या आहेत आणि त्याच एम टी पी करत होत्या इथं. म्हणजे ॲबॉर्शन वगैरे सगळी प्रोसेस त्या शीतल शिरसाट करतात, त्यांच्याकडे कोणतीच क्वालिफिकेशन नाही आहे. आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा इथं वानखेडे मॅडम नव्हत्या आणि त्यांच्या कोणत्याच रजिस्टरला दोघं पेशंटची नोंद नाही. म्हणून हा P C P N D T आणि एम टी पी कायद्याअंतर्गत खूप मोठा गुन्हा आहे. म्हणून आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेले आहे. सोनोग्राफी म याचं पण फाईव्ह कॉलम रजिस्टरचे बरेच पानं फाडलेले होते आणि दोन पेशंटची त्यांनी फाईव्ह कॉलमला नोंद घेतलेली नव्हती. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेलं आहे आणि आता एम टी पीच्या कार्यवाही आपण प्रस्तावित करतोय पुढची.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं। और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर है यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उनको जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए, वो जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है। हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है. कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए. उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा. तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू. आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है.